राहाता विरभद्र महाराज यात्रा उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील उपस्थित होते. यावेळी विरभद्र महाराजांची मनोभावे दर्शन घेऊन त्यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. तसेच यात्रेत भेळ रेवडीचा आस्वादही घेतला. यावेळी हजारो महिला पुरुष नवसपूर्तीसाठी गळी लागले. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री साहेबराव निधाने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदनाना सदाफळ यांनी नामदार साहेबांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहाता.
या आपल्या विरभद्र महाराजांच्या यात्रेसकट या ठिकाणी पूर्ण होते. या निमित्तानं उपस्थित सर्व आलेले श्रद्धाळू भाविक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अण्णासाहेब म्हस्के पाटील, या वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव पाटील निधाने, सर्व विश्वस्त आणि जमलेले सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, या वर्षी मोठ्या उत्साहानं आपल्या वीरभद्र महाराजांची यात्रा संपन्न होते. कालही नवनाथ मायंबा महाराजांच्या यात्रेला दिमागदार सुरुवात झाली, मोठा उत्साह त्यावेळी लोकांमध्ये पाहायला मिळाला. या निमित्तानं सर्व भाविक भक्तांचे, सर्व श्रद्धाळूंचे मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा आपण आता कामाला सुरुवात केलेली आहे. काही काम आता पूर्ण झालंय सभा मंडपाचं आतून, अद्यापही थोडं काम बाकी आहे, ते आपण या पुढच्या 6 महिन्यात संपूर्ण पूर्ण करू. केवळ आपल्याच भागातील नव्हे तर साईबाबांच्या दर्शनाला जाणारा जो आमचा साई भक्त आहे तो सुद्धा आमच्या वीरभद्र महाराजांचा आशीर्वाद घ्यायला थांबेल. आणि आज त्या महाराजांच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं राज्याचा जलसंपदा मंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आणि त्यामुळेच आपला भाग दुष्काळमुक्त करायचा, गोदावरी कालव्याचं नूतनीकरण करायचं, अतिरिक्त पाणी गोदावरीमध्ये आणायचं आणि ती शक्ती मला परमेश्वराने द्यावी हा आशीर्वाद आज मी वीरभद्र महाराजाकडे मागितलेला आहे.
आणि म्हणून आपल्या सर्वांना वीरभद्र महाराजांनी सुख संपन्नता, सुख शांती, समाधान, संपन्नता, उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना मी आपल्या सगळ्या जनता जनार्दनाच्यासाठी महाराजांकडे मी केलेली आहे. पुन्हा एकदा या यात्रेमध्ये सहभागी होण्याची संधी मला विश्वस्त मंडळाने या ठिकाणी दिली. मी त्यांचा आणि आपल्या सगळ्या तमाम ग्रामस्थांचा मनापासून आभारी आहे. आपल्याला सर्वांना
त्यांना पाणी बाटल्यांची सेवा दयानंद डोखे यांच्याकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व विश्वस्त मंडळ यांच्यातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. 16 तारखेला बुधवारी बाजारतळावर निर्माता सूत्रधार श्री राजू चौगुले प्रथमच ओम साई निर्मित इश्काचा बाण हा कार्यक्रम या ठिकाणी बाजार तयार होणार आहे. आणि त्याचप्रमाणे 19 तारखेला हरिभक्त परायण गोविंद महाराज मोरे मोरे आळंदीकर यांचा या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. कीर्तनाच्या कार्यक्रमानंतर श्री प्रसाद साहेब निबारे यांच्यातर्फे महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम होईल. जे पुरुष मंडळी या ठिकाणी गोळी लागणार आहे त्यांना वीरभद्र महाराजांच्या मूर्तीचा टाक देण्यात आहे व महिलांसाठी या ठिकाणी महादेवाची पिंड देण्यात येणार आहे. महादेव मंदिराचा या ठिकाणी अत्यंत सुरेख असं या ठिकाणी वास्तू उभी राहिलेली आहे. हे सर्व आपल्या भाविकांच्या देणगीतूनच शक्य होत आहे. सर्व देणगीदारांचे वीरभद्र ट्रस्ट उत्सव या ठिकाणी आभारी आहे. त्याचप्रमाणे नामदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मंदिराच्या आतील सुशोभीकरण झालेलं आहे. आपल्याला मंदिराच्या फ्रंट साईड बाहेरची बाजू सुद्धा या ठिकाणी अत्यंत सुबक आणि सुशोभित करायची आहे. त्यासाठी सगळे हस्ते भाविकांनी मदत करावी अशी मी विनंती करतो. या ठिकाणी वीरभद्र देवस्थानचे बाहेरच्या बाजूचे.
झालं की वीरभद्र महाराजांच्या या यात्रेला दुसऱ्यांदा मी दर्शनाला येतो. कालच मायमाची यात्रा सुरू झाली. यावर्षी हनुमान जयंतीचा उत्सव त्याबरोबर आता एकत्र साजरा होतोय. पण आपण जर एकूणच जर वातावरण पाहिलं तर पूर्ण भक्तिमय झालेलं आहे. हिंदुत्वाबद्दल लोकांच्या मनामध्ये जी असणारी जी आस्था आणि त्याबद्दलची एक समाजामध्ये असणारी जागृती आज प्रत्येकाच्या भाविकाच्या चेहऱ्यावर पाहायला मिळते. आणि म्हणून मला वाटतं हे जे आपलं तीर्थक्षेत्र आहे, हे आपलं अधिष्ठान आहे, या अधिष्ठानाला नतमस्तक होणं, त्यांचा आशीर्वाद घेणं प्रत्येकाची इच्छा असते. आणि ती माझी सुद्धा दरवर्षी इच्छा आहे. दरवर्षी इच्छा ती आपण दर्शन घेण्याची, आशीर्वाद घेण्याची माझी दरवर्षी माझी इच्छा ती पूर्ण होते.
खरं तर नवसाला पावणारा देव म्हणून याच्याकडे बघितलं जातं आणि हजारो महिला किंवा पुरुष गळवंती नांदून.
5 वर्षापूर्वी मी गळवंतीला नमस्कार, गळवंतीला मी गेलो होतो आणि आमचे मोठे भाऊसाहेब गेलो. कारण जागृत देवस्थान आहे, गळवंतीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
हॅलो.
परमेश्वर आमच्या सगळ्यांच्या पूर्ण केलेलं आहे. आता मी जे परमेश्वर आशीर्वाद मागितले, महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचं दायित्व या राज्याच्या विधानसभेत माझ्यावर दिलेलं आहे. आमचे नेते माननीय देवेंद्रजींनी आपल्याला दिलेलं आहे. तो दुष्काळ मुक्त करण्याचा महाराष्ट्र करण्यासाठी आणि या नदी जोड महाराष्ट्र सगळ्या करण्याचा परमेश्वराने ताकद आणि निश्चय, ताकद आणि आशीर्वाद मला द्यावा अशी आज मी विनंती करतो.
पुरुष वर्गणी मागण्याचा कार्यक्रम सुरू होतो आणि तिथून पुढं कार्यक्रमाचं नियोजन वगैरे असतं. आता या ठिकाणी काल नवनाथ महाराजांची यात्रा झाली, आज विरभद्र महाराजांची यात्रा आहे. उद्या या ठिकाणी कुस्त्याचा कार्यक्रम आहे आणि परवा मंगळवारी 15 तारखेला बैलगाडा शर्यती आहे. 16 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम आहे लावण्याचा आणि 19 तारखेला हरिभक्तपरायण गोविंद महाराज गोरे आळंदीकर यांचं जाहीर हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाने होऊन ते या यात्रा उत्सवाची सांगता होईल.
गळवंतीचं काय मत?
त्या अनेक वर्षापासूनचा या देवाचा, ज्याला आपण म्हणू लोकांना प्रचिती येते, चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि कोणाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यानंतरच एवढ्या मोठ्या संख्येने लोक आज या ठिकाणी गडी लागतात. वर्गणीचं जर आपण म्हणायला गेलं, प्रत्येक जण प्रत्येकाच्या जशी ऐपत आहे तसं या ठिकाणी देणगी देतो आणि जर विसरला तर दुसऱ्या दिवशी देऊन आज 8 दिवस या ठिकाणी देणगीचं देण्याचं काम या ठिकाणी चालणार आहे आणि कोणी देणगी द्यायचं राहत नाही असं मला तरी वाटतं.
गळवंतीला किती लोक आहेत? कसं नियोजन केलंय गळवंतीचं?
आतापर्यंत गळवंतीला 1300 1350 नंबर आहे महिलांचे आणि पुरुष.